आज या ठिकाणी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ देवघर शतकपूर्ती महोत्सव साजरा करत असताना विशेष आनंद होत आहे. आपल्या गावाची वार्ता अगदी पालघर जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये पोहोचवण्यासाठी आज या ठिकाणी आपल्याला पालघर न्यूज नेटवर्कचे संपादक स्वतः Pritesh Patel साहेब कुडूस, राहणार कुडूस येथील आहेत, ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. साहेबांची खास ओळख सांगतो तुम्हाला की साहेब, त्यांचं सरनेम आपण बघितलं, आडनाव पटेल आहे, गुजराती आहे. आपल्याला लाजवतील याच्यापेक्षा चांगली सुज्ञ आणि तज्ज्ञांना लाजवणारी मराठी ते बोलतायत, त्यासाठी त्यांना जोरदार एकदा टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करूया. आणि ते आज या ठिकाणी आले, त्यांनी आपला बहुमूल्य वेळ दिला. तसं पाहायला गेलं तर पत्रकारिता, मीडिया म्हणजे आपल्याला स्वतः बोलवून आणावं लागतं, काहीतरी द्यावं घ्यावं लागतं. त्यांनी कॉल केला आणि सांगितलं, तुमच्याकडून मला काहीही नको, मी फक्त देवासाठी आलोय. तुम्ही जे शंभरावं वर्ष या ठिकाणी साजरं करताय हेच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोहोचवावं आणि म्हणून मी या ठिकाणी येत आहे. पुन्हा एकदा त्यांचं टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करूयात, त्यांना धन्यवाद देऊयात. आणि मंडळाचे धडाडीचे आपले जे अध्यक्ष आहेत, वसई येथे ते संपूर्ण त्यांचं जीवन त्यांनी व्यतीत केलं आणि इकडे जेव्हा देवघरमध्ये आले तेव्हा बाप्पाच्या बरोबर एक नवीन ऊर्जा आणि नवीन उत्साह ते घेऊन आले आणि आज शंभरावं वर्ष त्यांच्या अध्यक्षतेखाली साजरं होत आहे. म्हणजे बाप्पांची खऱ्या अर्थानं त्यांच्यावर देखील तशीच कृपा आहे. श्रद्धावंत माणसावरती देवाची कृपा असल्याशिवाय राहत नाही याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. मी साहेबांना विनंती करतो की त्यांनी सन्माननीय प्रितेशजी पटेल साहेब यांचा शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा यथोचित असा सन्मान करावा. त्याचप्रमाणे हरिभक्तपरायण गुरुनाथ महाराज हे देखील या ठिकाणी ऑप्शन करून जोरदार टाळ्या.
धन्यवाद. खरं म्हणजे मी एक दोन शब्द बोलू इच्छितो की शंभरावा गणेश उत्सव आपण साजरा करतोय, पण केवळ तुमच्यामध्ये मला सुद्धा हा भाग्य लाभलेला आहे की शंभरावा वर्ष जे साजरा करत आहेत, मला सुद्धा दर्शनाचा लाभ मिळालेला आहे.
साहेब आपण
आणि असा योग मला वाटतं फारच आमच्या पत्रकारांपैकी कोणाला तरी लाभत असेल. सगळे मीडियामध्ये कव्हरेज करायला जातात, सगळे भेटतात, दर्शनाला जातात, परंतु शंभरावं वर्ष तेही अगदी आपल्या गावापासून जवळचे असल्या गावासाठी, ते पण देवाचं गाव म्हणून ओळख आहे देवघर यामध्ये, तर परशुरामाच्या भूमीमध्ये आपण इकडे हा शंभरावा गणपती उत्सव साजरा करत आहोत. म्हणजे याच्यासारखं भाग्य म्हणजे आपण इथे जमलेलो आहोत, सर्वांचं हा भाग्य आहे. आणि असाच पुढचा एकशे एक वर्ष सुद्धा आम्हाला दर्शन लाभेल लवकरच. म्हणजे करतो आणि या मंडळाला शुभेच्छा देतो की त्यांनी एकशे एक साजरा करावा.
नक्की नक्की.
आमच्याकडून पण यथाशक्ती जी काय मदत होईल ती आम्ही निश्चितच या मंडळाला करू.
धन्यवाद.
आता आपल्याला महाराष्ट्र शासनाकडनं देखील पंचवीस हजाराचं देणगी रूपाने जे भजनी मंडळ आपलं आहे त्यासाठी आपल्याला मिळणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला ऑनलाईन प्रयोजन आपल्याला करावं लागणार आहे.
चालेल.
ते जर केलं तर आपल्याला एक या सप गणपती उत्सव संपेपर्यंत आपल्याला ते पंचवीस हजार रुपये आपल्या भजनी मंडळाला मिळणार आहे.
वा, चांगली बातमी आहे, चांगली बातमी आहे. या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित झालात. महिला भगिनी सांगितल्याबरोबर पाच मिनिटांमध्ये तयार होऊन आपण या ठिकाणी आलात. नागरिक गावातले होते, तरुण होते. जसं आपल्याला कळालं, जसा जसा निरोप गेला तसे तसे आपण या ठिकाणी उपस्थित झालात. त्याबद्दल आपणा सर्वांचे मी गणेशोत्सव मंडळ देवघर समितीच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि हा छोटे आणि कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं जाहीर करतो.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
या परशुराम मंदिरात पोरबंदरचे गुजराती आले होते. परशुराम स्तोत्र त्यांच्याकडे होतं गुजराती. त्यांना आम्ही दोघेजण.